आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
संप आहे. गेले तीन महिने झाले आमची कुठल्याच प्रकारची पेमेंट झाली नाही आणि दवाखान्याचा ई एस आय कार्ड आम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सक मक्ता घेतलेला आहे. तेव्हापासून आमचे ई एस आय कार्ड तयार झालं नाही आणि पी एफ तर वेळेवर जमाच होत नाही. पी एफ आज आज गेले सात आठ महिने झाले आमच्या कुठलाच पी एफ कशाचाच पी एफ जमा झाला नाही आणि जोपर्यंत आमची पगार होत नाही तोपर्यंत आमच्या पाच नंबरच्या घंटागाड्या आज सगळ्या बंद राहतील आणि बेमुदत संपावर आज आम्ही सगळे कामगार चाललो आहोत. एवढं आमची न्यूज पोचली पाहिजे आणि आमची पगार झाली पाहिजे हेच आमची विनंती आहे.
सोलापूर शहरातील सर्व झोनमधील घंटागाडी कामगार त्यांच्या विविध मागण्यासाठी बेमुदत संपावर जात आहेत.
आणि जर महिन्याला पगार होली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. जर महिन्याच्या दहा तारखेला तर पेमेंट झालीच पाहिजे.
कामगारांना तीन महिन्यापासून कोणत्याही प्रकारचा पेमेंट मिळालेला नाही. कामगारांना महिन्याच्या दहा तारखेच्या आत वेतन मिळावे. सात ते आठ महिन्यापासून पी एफ जमा झालेला नाही. रुग्णालय दाखविण्यासाठी ई एस आय कार्ड नाही. कामगारांना ई एस आय कार्ड मिळावे या मागण्यासाठी घंटागाडी कामगार आजपासून बेमुदत संपावर जात आहेत. या संपामुळे शहरात अस्वच्छता वाढण्याची शक्यता आहे, कारण कचरा नियमितपणे उचलला जाणार नाही. कामगारांच्या विविध मागण्या आणि समस्या सोडवावे. प्रशासनाने लवकरात लवकर या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून कामगार संघटनासोबत चर्चा करून तोडगा काढावा, जेणेकरून शहरातील स्वच्छता आणि जनतेचा आरोग्य सुरक्षित राहू शकेल.